नमस्कार मंडळी, आज सुरुवात एका गोष्टीने करूया. आमच्या ओळखीतले एक शंकरराव आहेत, शेतकरी माणूस. त्यांच्या जमिनीच्या वाटपाचा निकाल तहसीलदारांनी दिला खरा, पण पुढे गाव दफ्तरात काही नोंदच होईना. त्यांना बँकेतून कर्ज हवं होतं, पण सातबारावर नाव लागेना, म्हणजे जो आपल्या जमिनीचा मालकी हक्क दाखवतो ना त्यावर. लई म्हणजे लईच हेलपाटे मारले बिचाऱ्याने. मग कुठून तरी त्यांना आपल्या महसूलशाही यूट्यूब चॅनलची माहिती मिळाली. त्यांनी मग व्हिडिओ पाहिला, आमच्याशी संपर्क पण साधला आणि मग त्यांना कळलं की अरे, कधी कधी निकालाची अंमलबजावणी लगेच होत नाही, त्याला काय कारणं असतात वगैरे सगळं समजलं. योग्य माहिती मिळाल्यावर त्यांचा पुढचा त्रास वाचला. तर तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच अगदी खात्रीशीर आणि उपयोगी माहिती हवी आहे का? मग महसूलशाही यूट्यूब चॅनलला आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. चला मग आजच्या आपल्या चर्चेला सुरुवात करूया. आज आपण हे जे महसूल अधिकाऱ्यांचे अर्धन्यायिक निर्णय असतात ना, त्यांच्या गाव दफ्तरातल्या नोंदी कधी आणि कशा होतात यावर जरा सविस्तर बोलूया. साहेब, आधी हे सांगा की हे अर्धन्यायिक निर्णय म्हणजे नक्की काय असतं आणि त्याची गाव दफ्तरात नोंद होणं हे आपल्या सामान्य माणसासाठी इतकं महत्वाचं का आहे?
नमस्कार. अर्धन्यायिक निर्णय म्हणजे बघा, अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर आपले तहसीलदार असतात, मंडळ अधिकारी किंवा दुसरे महसूल अधिकारी. ते कायद्याच्या चौकटीत राहून जमिनीचे किंवा इतर जे महसुली वाद असतात त्यावर निर्णय देतात. हे अगदी पूर्णपणे कोर्टाचं कामकाज नसलं तरी या निर्णयांना कायद्याचा भक्कम आधार असतो बरं का.
अच्छा.
आणि गाव दप्तरात नोंद का महत्वाची? अहो, तुमचा सातबारा उतारा घ्या, फेरफार नोंदी घ्या. फेरफार म्हणजे हक्कात होणारा बदल. हे सगळं गाव दप्तराचाच भाग आहे. या नोंदी तुमच्या जमिनीवरचा मालकी हक्क सिद्ध करतात. बँकेतून कर्ज पाहिजे असेल किंवा समजा सरकारी योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर या नोंदी अगदी बरोबर, म्हणजे चूक नसलेल्या आणि अपडेटेड, अद्ययावत असणं खूप गरजेचं आहे. असं समजा की गाव दप्तरातील नोंद म्हणजे तुमच्या हक्काचा आरसा आहे. हे लक्षात ठेवलं तर पुढे खूप फायदा होतो बघा.
मग समजा तहसीलदार साहेबांनी किंवा मंडळ अधिकाऱ्यांनी निकाल दिला की झालं, तलाठी भाऊनी लगेच नोंद करून टाकायची का? कारण मी ऐकलं लोक म्हणतात सरकारी काम आणि सहा महिने थांब.
बरोबर.
हां, तेच.
पण तसं नाहीये नेहमी. म्हणजे मूळ कायद्यात थेट अशी वेळेची मर्यादा स्पष्ट नाहीये, पण लोकांची गैरसोय नको व्हायला आणि दफ्तरात सारखे सारखे बदल नकोत म्हणून वरिष्ठांनी काही निर्देश दिले आहेत.
अच्छा, काय निर्देश आहेत?
त्यानुसार सामान्यपणे कसं असतं की एखाद्या निर्णयाविरुद्ध अपील करायला, म्हणजे वरच्या अधिकाऱ्याकडे जायला, जी कायद्याने मुदत दिली आहे, साधारणपणे साठ किंवा नव्वद दिवस असतात, ते प्रकरण कोणतं आहे त्यावर अवलंबून असतं. तर ती मुदत संपेपर्यंत थांबायचं असतं.
किंबहुना आता तर तहसीलदार किंवा मंडळ अधिकाऱ्यांनी त्यांच्या निकालाच्या आदेशातच तसं स्पष्ट लिहावं असं सांगितलंय.
काय लिहावं?
की या आदेशाची अंमलबजावणी अपिलाची मुदत संपल्यावर करावी असं.
अरे वा, म्हणजे इथे लोकांचा एक मोठा गैरसमज दूर झाला म्हणायचा. हे महत्वाचं आहे.
अगदी. हा झाला आपला गैरसमज पहिला, मिथ बस्टिंग वन, की प्रत्येक निर्णय लगेच लागू होतो. तसं नाहीये. अपिलाची मुदत विचारात घ्यावी लागते. हा नियम लक्षात ठेवला ना की उगाच होणारे हेलपाटे वाचतात.
तुमच्या बाबतीत कधी असं झालंय का की निकालाची नोंद व्हायला उशीर झाला? तुमचा अनुभव सांगा ना खाली कमेंट सेक्शनमध्ये. आणि हो, महसूल आणि कायद्यांशी संबंधित सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळवण्यासाठी MahsulShahi यूट्यूब चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून टाका.
समजा आम्ही तहसीलदारांच्या निर्णयाविरुद्ध डेप्युटी कलेक्टरकडे गेलो, म्हणजे ते झालं पहिलं अपील, आणि त्यांनी पण तोच निर्णय कायम ठेवला, म्हणजे काही बदल नाही केला निर्णयात. मग परत थांबायचं का पुढच्या अपिलाची वाट बघत? म्हणजे समजा कलेक्टरकडे जाण्याची मुदत संपेपर्यंत?
नाही नाही, इथं एक महत्वाची गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्र जमीन महसूल अधिनियम एकोणीसशे सहासष्टमध्ये एक चांगली सोय केली आहे.
काय येते? जर खालच्या अधिकाऱ्याचा, म्हणजे समजा तहसीलदारांचा निर्णय आणि त्यावर अपील ऐकणाऱ्या अधिकाऱ्याचा, म्हणजे डेप्युटी कलेक्टर किंवा उपविभागीय अधिकारी म्हणा, यांचा निर्णय एकच असेल, म्हणजे सारखाच असेल, तर मग त्या निर्णयाची अंमलबजावणी करायला पुढच्या अपिलाची मुदत संपेपर्यंत थांबायची अजिबात गरज नाही. अंमलबजावणी लगेच करता येते.
भारी! म्हणजे इथे लोकांचा वेळ वाचतो तर? हे चांगलं आहे.
हो, नक्कीच. क्विक फॅक्ट वन, ही जी तरतूद आहे ना, तिचा उद्देशच हा आहे की जेव्हा दोन स्तरांवरचे अधिकारी एकाच निर्णयावर येतात, तेव्हा लोकांची कामं उगाच पुढच्या अपिलाच्या शक्यतेमुळे अडकून पडू नयेत. निर्णय तोच असेल तर उशीर कशाला करायचा?
आणि समजा दुसऱ्या अपिलात पण तोच निर्णय कायम राहिला तर? म्हणजे डेप्युटी कलेक्टरच्या निर्णयाविरुद्ध आम्ही कलेक्टर साहेबांकडे गेलो, हे झालं दुसरं अपील, आणि त्यांनी पण आधीच्या दोन्ही अधिकाऱ्यांसारखाच निर्णय दिला तर काय?
अगदी बरोबर, तोच नियम इथे पण लागू होतो. म्हणजे पहिल्या अपिलात म्हणजे उपविभागीय अधिकारी आणि दुसऱ्या अपिलातही म्हणजे जिल्हाधिकारी, निर्णय एकसारखाच असेल. आधीच्या निर्णयामध्ये काहीही बदल नसेल तर अंमलबजावणीसाठी थांबायची गरज नाही, लगेच कार्यवाही करता येते. यामुळे नागरिकांचा वेळ आणि हेलपाटे दोन्ही वाचतात की नाही?
अगदी बरोबर. ही टीप ऐकल्यानंतर तुमच्या माहितीत कोणाची नोंद अशी प्रलंबित असेल तर तुम्ही चौकशी करणार का? कमेंटमध्ये सांगा बघू. आणि कायद्याच्या या किचकट वाटणाऱ्या गोष्टी इतक्या सोप्या करून सांगणारा आपलं चॅनल MahsulShahi सबस्क्राईब करायला विसरू नका हं. आम्ही तिथे असेच मुद्दे सोपे करून सांगत असतो. आमच्या एका दर्शकाने मागच्या व्हिडिओवर महसूलशाहीच्या कमेंटमध्ये विचारलं होतं की रिव्हिजन अर्जावर जो निर्णय येतो त्यासाठी पण अपिलाची वाट पाहावी लागते का? आणि हे रिव्हिजन म्हणजे नेमकं काय असतं हे पण सांगाल ना जरा थोडं.
हो, चांगला प्रश्न आहे हा, आणि हा अनेकांना पडतो खरं तर. रिव्हिजन म्हणजे फेरविचार अर्ज.
जेव्हा आपल्याला वाटतं की खालच्या अधिकाऱ्याच्या निर्णयात कायद्याच्या दृष्टीने काहीतरी चूक झाली आहे किंवा अधिकार क्षेत्राचा काहीतरी मुद्दा आहे, तेव्हा आपण वरिष्ठ अधिकाऱ्याकडे रिव्हिजन अर्ज करू शकतो.
अच्छा.
तर या रिव्हिजन अर्जावर जो निर्णय दिला जातो ना, त्याच्या अंमलबजावणीसाठी सामान्यतः अपिलाचा वेगळा कालावधी संपेपर्यंत थांबायची गरज नसते. पण यात एक पण आहे.
काय?
जर तो रिव्हिजनचा निर्णय देणाऱ्या अधिकाऱ्याला स्वतःला असं वाटलं की काही कारणास्तव अंमलबजावणीसाठी थांबायला पाहिजे, तर ते तसा स्पष्ट उल्लेख त्यांच्या आदेशात करू शकतात. म्हणून आदेश नेहमी काळजीपूर्वक वाचायचा. इथं अधिकाऱ्याच्या आदेशात काय लिहिलंय तो स्पष्ट उल्लेख महत्त्वाचा ठरतो.
आता जरा वेगळा प्रश्न विचारते. समजा दिवाणी कोर्टाने म्हणजे सिव्हिल कोर्टने किंवा सहकारी कोर्टाने जमिनीबद्दल काहीतरी आदेश दिला, त्याची नोंद गाव दप्तरात करायला परत सगळ्या पक्षकारांना नोटीस वगैरे द्यावी लागते का? कारण त्यात लय वेळ जातो असं लोक म्हणतात. हा पण एक मोठा गैरसमज आहे वाटतं लोकांमध्ये.
बरोबर बोललात. हा आहे आपला गैरसमज दुसरा, मिथ बस्टिंग टू, की कोर्टाच्या आदेशाची नोंद करताना सुद्धा तलाठ्याला परत नोटीस काढावी लागते. तर असं नाहीये. विविध न्यायालय, जसं की दिवाणी न्यायालय किंवा सहकार न्यायालय, यांनी दिलेल्या आदेशांच्या किंवा निकालांच्या आधारावर जर गाव दप्तरात नोंद घ्यायची असेल, तर त्यासाठी संबंधित पक्षकारांना पुन्हा नोटीस पाठवायची किंवा त्यांची सुनावणी घ्यायची कायद्याने काही आवश्यकता नसते.
अरे वा.
न्यायालयाचा आदेश हा अंतिम मानला जातो आणि त्याची अंमलबजावणी महसूल अधिकाऱ्यांनी म्हणजे तलाठी, मंडळ अधिकाऱ्यांनी करायची असते थेट. यामुळे होतं काय की न्यायालयीन आदेशांची अंमलबजावणी वेळेत व्हायला खूप मदत होते.
तुमच्या गावात जमिनीच्या नोंदीवरून किंवा वहिवाटीवरून काही अशा समस्या आहेत का? असतील तर कमेंटमध्ये गावाचं नाव नक्की लिहा. आणि हो, महसूल शाही म्हणजे तुमच्या कायदेशीर प्रश्नांवर अचूक आणि सोपं मार्गदर्शन. आजच चॅनलला भेट द्या आणि सबस्क्राईब करा. आणि जर कोर्टाकडून थेट हुकूम आला असेल तर, म्हणजे डिक्री, त्याची नोंद लगेच होते की परत तेच सरकारी काम?
आणि सहा महिने थांब. नाही नाही, इथं अजिबात थांबायचं नाही. कायद्यामध्ये अगदी स्पष्ट शब्द वापरला आहे की हुकुमावरून नोंदवायच्या नोंदी तात्काळ निर्गत करणे आवश्यक आहे.
तात्काळ निर्गत हा शब्द भारी आहे, पण ह्याचा अर्थ काय होतो नक्की?
हो, क्विक फॅक्ट टू. तात्काळ निर्गत म्हणजे इमिडिएट डिस्पोजल किंवा इमिडिएट ॲक्शन रिक्वायर्ड. याचा अर्थ असा की कोर्टाचा हुकूम किंवा डिक्री आली की महसूल अधिकाऱ्यांनी त्यावर ताबडतोब कार्यवाही केली पाहिजे. कोणतीही दिरंगाई न करता ती नोंद मंजूर केली पाहिजे. हुकमाचं पालन तात्काळ हा नियम आहे.
साहेब, कधीकधी असं होतं की वरिष्ठ अधिकारी म्हणजे समजा अपर आयुक्त किंवा कलेक्टर साहेब एखाद्या प्रकरणात खालच्या अधिकाऱ्याला फेर चौकशी करायला सांगतात, म्हणजे प्रकरण परत तपासा म्हणून पाठवतात. मग ती चौकशी पूर्ण झाल्यावर जो काही निर्णय येतो त्याची नोंद करायला पण अपिलाची मुदत संपेपर्यंत थांबायचं का?
नाही.
जर वरिष्ठ अधिकाऱ्यांनी, जसं की अपर आयुक्त असतील, अपर जिल्हाधिकारी किंवा उपविभागीय अधिकारी असतील, यांनी एखादं प्रकरण खालच्या अधिकाऱ्याकडे फेर चौकशीसाठी पाठवलं असेल, त्याला रिमांड करणं म्हणतात कायद्याच्या भाषेत.
हां, रिमांड.
तर त्या फेरचौकशीनंतर जो निर्णय दिला जातो त्यावर कार्यवाही करण्यासाठी किंवा त्याची अंमलबजावणी करण्यासाठी वेगळ्या अपिलाचा कालावधी संपेपर्यंत थांबण्याची अजिबात आवश्यकता नाही. तो निर्णय लगेच लागू करायचा असतो. यामागचा उद्देश पण तोच आहे की वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या आदेशांची अंमलबजावणी विनाकारण उशीर न होता व्हावी.
लई भारी माहिती दिली साहेब, खरंच खूप म्हणजे खूपच उपयुक्त आहे हे सगळं. पण एवढे सगळे नियम ऐकून सामान्य माणसाचं थोडं गोंधळल्यासारखं होऊ शकतं, नाही का? तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांसाठी आणि सामान्य नागरिकांसाठी एकदम सोपी अशी कधी थांबावं कधी नाही याची एक चेकलिस्ट किंवा यादी सांगू शकाल का? म्हणजे पटकन बघून कळेल की आपल्या केसमध्ये काय लागू होते.
हो, नक्कीच. चला, एक सोपी यादीच बनवूया आपण. तुमच्या निकालाची अंमलबजावणी कधी लगेच होऊ शकते? बघा, असं लक्षात ठेवा. एक, तहसीलदार किंवा मंडळ अधिकाऱ्याचा पहिलाच निर्णय आहे का? तर थांबा. कधीपर्यंत? अपिलाची मुदत संपेपर्यंत. आणि हे बहुतेक करून आदेशात लिहिलेलं असेल. दोन, पहिल्या अपिलात म्हणजे समजा डेप्युटी कलेक्टरकडे खालच्या कोर्टाचा म्हणजे तहसीलदारांचा निर्णय कायम ठेवलाय का? होय, मग लगेच अंमलबजावणी करा, थांबायची गरज नाही. तीन, दुसऱ्या अपिलात पण म्हणजे समजा कलेक्टरकडे आधीचा निर्णय कायम ठेवलाय का? होय, तर इथं पण लगेच अंमलबजावणी करा, थांबायची गरज नाही. चार, रिव्हिजन अर्जावरचा निर्णय आहे का? होय, तर सामान्यतः लगेच अंमलबजावणी करा, पण आदेशात थांबायला स्पष्ट सांगितलं नसेल तरच. पाच, दिवाणी न्यायालय किंवा सहकारी न्यायालयाचा आदेश आहे का? होय, तर लगेच अंमलबजावणी करा, पुन्हा पक्षकारांना नोटीस वगैरे द्यायची गरज नाही. सहा, कोर्टाचा हुकूम म्हणजे डिक्री आहे का?
होय.
तर तात्काळ अंमलबजावणी करा.
Immediate action.
सात, वरिष्ठ अधिकाऱ्याने म्हणजे अपर आयुक्त, अपर कलेक्टर, एस डी ओ यांनी फेर चौकशी करायला सांगितल्यावर आलेला निर्णय आहे का?
होय.
तर लगेच अंमलबजावणी करा, थांबायची गरज नाही. ही यादी जवळ ठेवा किंवा लक्षात ठेवा, म्हणजे नक्की कधी कार्यवाही करायची किंवा तलाठ्याकडे पाठपुरावा करायचा हे लक्षात राहील तुमच्या.
जबर. म्हणजे नियमांमध्ये बरीच स्पष्टता आहे की फक्त ती आपल्यापर्यंत पोहोचायला हवी आणि महसूलशाही हेच काम करतंय असं दिसतंय आता. ह्याच नियमांचा वापर करून एखाद्याचं अडलेलं काम झाल्याचा एखादा खरा अनुभव सांगा ना, म्हणजे लोकांना अजून विश्वास पटेल.
हो, सांगतो ना. आमच्या माहितीतले एक शामराव नावाचे शेतकरी आहेत.
त्यांच्यात आणि त्यांच्या भावांमध्ये जमिनीच्या वाटपावरून वाद होता.
तहसीलदारांनी निकाल दिला शामरावच्या बाजूने.
बर, मग भावाने अपील केलं डेप्युटी कलेक्टरकडे, पण डेप्युटी कलेक्टरने पण तहसीलदारांचा निर्णयच कायम ठेवला. आता शामरावला वाटलं की भाऊ अजून पुढे कलेक्टरकडे अपील करणार, मग आता परत नोंद व्हायला उशीर लागणार, वाट बघावी लागणार.
हो, साहजिक आहे.
पण त्यांच्या गावचा तलाठी जरा हुशार होता.
हं.
त्यालाही नियम माहीत होते. कदाचित त्याने महसूलशाहीवरचा व्हिडिओ पाहिला असेल, कोण जाणे.
असू शकेल.
त्याने बघितलं की तहसीलदार आणि डेप्युटी कलेक्टर दोघांचा निर्णय एकच आहे, म्हणजे आपल्या यादीतला नियम क्रमांक दोन लागू होतोय, थांबायची गरज नाही. त्याने लगेच वाटपाप्रमाणे फेरफार नोंद घेऊन शामरावचा सातबारा वेगळा करून दिला.
अरे वा!
आणि त्यामुळे झालं काय की शामरावला वेळेवर पीक कर्ज मिळालं आणि त्याचं नुकसान टळलं. बघा, कायद्याची योग्य माहिती असेल तर असा थेट फायदा होतो.
वा, शामरावची गोष्ट ऐकून खरंच खूप छान वाटलं. तर मंडळी, आज आपण पाहिलं की अर्धन्यायिक निर्णयांची अंमलबजावणी कधी लगेच होऊ शकते आणि कधी अपिलाच्या मुदतीपर्यंत थांबावं लागतं, कधी न्यायालयाच्या आदेशासाठी पुन्हा नोटीसची गरज नसते आणि कधी तर हुकुमाची अंमलबजावणी तात्काळ म्हणजे अगदी ताबडतोब करायची असते.
आणि जाता जाता एक गोष्ट नक्की सांगेन, सरकार कायदे आणि नियम आपल्या सोयीसाठीच बनवतं, पण त्याची खरी ताकद आपल्या जागरूकतेमध्ये आहे. आपला हक्क काय आहे, आपली नोंद वेळेवर का होत नाहीये, याबद्दल विचारायला शिका, माहिती घ्यायला शिका, अधिकाऱ्यांशी बोला, गरज पडली तर माहितीच्या अधिकारात अर्ज करा, माहिती मिळवा आणि त्याचा योग्य वापर करा.
तुम्हाला महसूल आणि कायद्यांबद्दल अशीच सविस्तर आणि अगदी सोप्या भाषेत माहिती हवी आहे? मग महसूल शाही यूट्यूब चॅनल खास तुमच्यासाठीच आहे. लगेच सबस्क्राईब करा आणि हो, त्याची घंटीचं चित्र आहे ना, बेल आयकॉन, ते दाबायला विसरू नका, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की तुम्हाला लगेच कळेल. तुम्हाला अजून कोणत्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही त्यावर नक्की माहितीपूर्ण भाग बनवण्याचा प्रयत्न करू. आणि आमच्याशी थेट जोडले जाण्यासाठी आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुप नक्की जॉईन करा. त्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे बरं का. हा व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला असेल तर आपल्या गावातल्या मित्रांना, नातेवाईकांना आणि खास करून तुमच्या गावाच्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जरूर फॉरवर्ड करा. ही महत्त्वाची माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचायला हवी. आजचा हा भाग कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आवडला असेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आज इथेच थांबूया. लवकरच भेटू एका नवीन माहितीपूर्ण भागासोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.